आपल्याकडे लो इन्व्हेस्टमेंट बिझनेस आयडिया जर तुम्ही टॅक्स सर्च करत असाल तर इथेच तुम्ही गडबड करताय, कारण प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही लो इन्व्हेस्टमेंट बघायला जाता ना तेव्हा गडबड काय होते की तुम्हाला काहीतरी घरगुती स्वरूपातले एखादं मशीन चिपकून दिलं जातं. कृपया करून तसं करू नका. जर प्रॅक्टिकली व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला प्रॅक्टिकल चालणाऱ्या मार्केटमध्ये डिमांड असणाऱ्या बिझनेस आयडिया शोधाव्या लागतील, ज्या मग तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये मॅच झाल्या पाहिजे, तर तुम्ही तुमचा बिझनेस उभा करू शकता, राईट. नमस्कार, माझं नाव अमित रमेश बखरे आणि आज ज्या बिझनेस आयडियाबद्दल चर्चा करतोय त्याचं हेडिंग तुम्ही वाचलेलं आहे, राईट. namkeen manufacturing business महाराष्ट्रामध्ये खूप चांगला स्कोप आहे. नमकीनमध्ये दोन चार प्रकार पडतात. सो नमकीनबद्दल आपण कन्सेप्च्युअलाइज पहिले समजून घेऊ की namkeen manufacturing म्हणजे नेमकं काय, राईट. नमकीनला तुम्ही एका साईडला फरसान पण म्हणू शकता की फरसान हा एक वेगळा ट्रेंड आहे, फरसान मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेसही होऊ शकतो. नंबर टू, समजा आपण नमकीनमध्ये जे आपण युजली म्हणजे जसं मोठमोठे टॉपमोस्ट ब्रँड आहेत, जसं लेज आहे, बालाजी आहे, हल्दीराम आहे, यांच्या किती सुंदर सुंदर कॅटेगरी आहेत ज्यात वेफर्स येतात, त्यानंतर आजकाल डाळ येते, त्यानंतर मग आलू भुजिया वगैरे हे सगळे जे प्रकार येतात हेही नमकीनमध्ये येतात, हेही करू शकता. किंवा मग तिसरं की मग फक्त म्हणजे फरसान किंवा नमकीन याच्यापेक्षा स्वीट मार्टला जेवढे सगळे आयटम लागतात, मग ती गाठी शेव असेल, झिरो नंबर शेव असेल किंवा मग मका चिवडा असेल, हे सगळे प्रकारही तुम्ही करू शकता. मी अर्थात तीन कॅटेगरी करून का सांगतोय, कारण तिन्हीमध्ये वेगवेगळा स्कोप आहे, तिन्हीमध्ये वेगवेगळं पोटेन्शियल आहे, तिन्हीमध्ये वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत. लक्षात येतंय मी काय सांगतोय, राईट. सो फरसाणचा बिझनेस होऊ शकतो का? अर्थात होऊ शकतो. फरसाणमध्ये इन्व्हेस्टमेंट किती आहे? तर मला असं वाटतं सुरू करायला इन्व्हेस्टमेंट फार कमी आहे, प्रोडक्शनमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी आहे. फरसान मॅन्युफॅक्चरिंग करायला इन्व्हेस्टमेंट आहे चांगल्या लेवलचं पॅकिंग आणायला, म्हणजे तिथे मला असं वाटतं कमीत कमी साधारण तीन ते पाच लाख रुपये आपल्याला मिनिमम खर्च अपेक्षित आहे. जागा फरसान मॅन्युफॅक्चरिंगला मला असं वाटतं साधारण एक दोनशे तीनशे स्क्वेअर फीट जागा पुरेशी आहे. ग्रामीण भागातही सुरू करू शकता. स्पर्धा आहे का या प्रश्नाचं उत्तर मी नेहमी सांगतो, भरपूर स्पर्धा आहे, म्हणजे पोटेन्शियल आहे, मार्केट आहे, स्पर्धाही तेवढी आहे. त्यामुळं फरसान बनवायचं कसं अशा प्रश्नाच्या शोधात जर हा व्हिडिओ बघत असाल ना, थांबा. मला सांगायचं असं, आपल्याकडे आता बीसीपीला पण बरेच लोक जॉईन करतात. बीसीपी तर तुम्ही आता एवढे व्हिडिओ बघितलं असून माहिती असेल ना की नाही माहिती? बीसीपी अजून नाही माहिती? ओके. बीसीपी बेसिकली आहे की ज्या सेशनमध्ये एक वर्षाचा आम्ही हँडहोल्डिंग सपोर्ट करतो, मग ज्यामध्ये फरसाणवाला जर कोणी आलं किंवा नमकीनवाला, कोणत्याही बिझनेसवाला आला, मग मी त्याला पहिले हे करतो की आपल्याला मार्केट कसं क्रॅक करता येईल याच्यावर काम करावं लागेल, कारण ऑलरेडी मार्केटमध्ये लोक आहेत आणि आपल्याला शेवटी फरसाणचा बिझनेस करायचा आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, चांगल्या क्वालिटीचं फरसाण बनवणं सगळेच बनवतात ना, हॅलो, मी काय म्हणतोय, चांगल्या क्वालिटीचं फरसाण बनवणं हे तर सगळेच करतात. कोण खराब क्वालिटीचं बनवतं असं कधी सापडलंय का? हा, तुम्हालाच विचारतोय, कुणी असं आतापर्यंत सापडलं का की सर आपल्याकडे एकदम खराब क्वालिटीचं फरसाण मिळेल? असं नाही होऊ शकत ना, खरं आहे की नाही? मग फरसाण चांगल्या क्वालिटीचं बनवावं लागेल हे तर क्लिअरच आहे, पण तो आपला युएसपी नाही होऊ शकत. चांगल्या क्वालिटीचं फरसाण, चांगल्या क्वालिटीचं पॅकेजिंग, मार्केटला काही प्रमोशनल ऑफर्स, मार्केटला टेस्टिंग, वेगवेगळ्या मेथडनी मार्केटला एंटर करावं लागेल. स्पर्धा जरी असेल तरी घाबरू नका. आम्ही बीसीपी मध्ये स्पर्धा कशी क्रॅक करायची हे पण मी प्रत्येक शनिवारी सेशन्समध्ये कव्हर करत असतो. व्यवसाय केला कसा पाहिजे ना हे सायंटिफिकली आणि क्लिअरली जर समजून घ्यायचं असेल तर B C P is a good option, right? लक्षात आलं? सो फरसान गुड अपॉर्च्युनिटी आहे. फरसान सोबत जाऊ आता वेफर्स किंवा ते आलूभुजिया, डाळी किंवा ते सगळ्या प्रकारांवर मस्त मार्केट आहे आपल्याकडे. आता मला असं वाटतं कोणतं असं किराणा दुकान नसेल, कोणतं असं हॉटेल नसेल जिथे हे प्रोडक्ट ठेवले जात नाही. सो इथेही स्पर्धा आहेच डेफिनेटली, कारण मी जे मोठ्या ब्रँडचं विथ रिस्पेक्टली नाव घेतलं, ही सगळी खूप छान त्यांनी एक आयडली आपल्याला म्हणजे उदाहरण घालून घेतलं. त्यामुळे पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपयाच्या पॅकेटचं मोठं मार्केट मार्केटमध्ये आहे. इथेही आपल्याला खर्च हा पॅकेजिंगवरती आहे, आपल्याला पॅकेजिंग मटेरियलवरती खर्च चांगला करावा लागेल. याचा मात्र प्रोडक्शन प्लांट लावावा लागेल. म्हणजे साधारणतः मिनिमम दहा ते पंधरा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट मिनिमम आहे with the respect of capacity. जागा त्या पटीतच लागेल, हजार दोन हजार स्क्वेअर फीटची जागा लागेल. कमर्शियल युनिट करावं लागेल, एम I D C एरियामध्ये शक्यतो केलं तर उत्तर उत्तम. समजा जर तुम्हाला तुमच्या गावाकडेच करायचं किंवा शहरात करायचंय, शहरात करणार असेल तर मी M I D C area prefer करेन. जर कुठे प्लॉट असेल तर तो एनए करून घ्यावा लागेल, मग हा बिझनेस करता येईल, राईट? याला थोडंसं marketing skill, F M C G line, अर्थात फरसाणचा आणि याच्या दोन्हीमध्ये साम्य आहे की बाबा दोन्हीचा ग्राहक हा शेवटी दुकानदार वर्ग आहे, राईट? पण आपल्याला इथे आपल्याला जास्त ताकद लावावं लागेल, कारण छोटं पॅकेट आहे, मार्जिन जास्त आहे. मला काही लोकांनी मध्ये म्हटलं की सर काय ते चिरीमिरीचा बिझनेस सांगता राव तुम्ही, आणि त्यात कुठे काय मार्जिन असतं राव, पन्नास पैशासाठी धंदा करावा लागतो. म्हटलं हॅलो थांबा जरा, विचार करा, दोन मिनिटं विचार करा. बावीस पंचवीस ग्रॅम बघा बरं का, तुम्ही पण कॅल्क्युलेट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नुसतं व्हिडिओ नका बघत जाऊ, रादर दॅन चावडीच्या व्हिडिओ तरी नका बघत जाऊ, थोडं शिका, शिकायला सुरुवात करा. बावीस पंचवीस ग्रॅमचा पुडा, त्याच्या मागे आपल्याला पन्नास पैसे मार्जिन देतात, पंचवीस पैसे मार्जिन मिळतं. पन्नास पंचवीस ग्रॅमला जर पन्नास पैसे मार्जिन, एक किलोला किती मार्जिन? एक किलो बटाटे जर घेतले, एक किलो बटाटा वेफर्स तयार झाले, त्याला किती मार्जिन मिळालं? पंचवीस ग्रॅमला पन्नास पैसे मार्जिन जर आपल्याला मिळालं तर एक किलो बटाट्यापासून किती वेफर्स तयार झाले, त्यापासून आपल्याला मार्जिन किती मिळालं एका किलो बटाट्यापासून? एवढं तुम्हाला दुसऱ्या कोणत्या मिळालं का मला कमेंट करून सांगा. जर हिंमत असेल ना कमेंट करून सांगा, बघू आपण किती लोकांना खरंच प्रॅक्टिकली व्हिडिओ अभ्यास करण्यासाठी बघतात आज कळेल. मी तुमचे कमेंट वाचणार आहे आणि तिथे रिप्लाय पण करणार आहे जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर. लक्षात आलं? बिझनेस मोठा आहे. डाळींचा मूग डाळ मार्केटला प्रचंड चालते, हरभरा डाळ मार्केटला चालते, त्यानंतर तो काय म्हणतो त्याला, शेंगदाणा जो आहे, जो फ्राईड शेंगदाणा, तोही मार्केटला छान चालतो. आलू भुजिया तर मस्त मार्केट आहे, त्यामुळं हे मार्केट पण चांगलं आहे. ज्यांना स्केलमधला बिझनेस करायचा ना त्यांनी या सेक्टरला हात घाला. मार्केटिंग स्किल ज्यांना आत्मसात करत असेल त्यांनी हात घाला. ज्यांना नाही जमत आहे किंवा त्यांना असं वाटतं की सर कसं करावं, काय करावं समजत नाही, स्टेप बाय स्टेप प्रोसेस, त्यांनी आपला बीसीपी प्रोग्रामला ऍडमिशन घ्या. बीसीपी हे ट्रेनिंग नाही, बीसीपी हा हँड होल्डिंग सपोर्ट आहे. म्हणजे रोज तुमचं माझं व्हॉट्सअपवर चर्चा होते. एव्हरी सॅटर्डेला तुमच्यासारखे पाच पन्नास शंभर लोक एकत्र असतात, त्यांना ऑनलाईन आम्ही गायडन्स करतो. तुमच्या स्टेप बाय स्टेप ठरवले जातात की पहिली स्टेप काय, दुसरी काय, तिसरी काय, कुठे अडचणी येत आहेत, काय होत आहे, कोणते प्रॉब्लेम आले, सगळं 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 समजून घ्यायचं आणि मग पुढे चालतो. तो बीसीपी प्रोग्राम आहे. रिझनेबल प्राइसमध्ये हा प्रोग्राम घेता येतो. वर्षभराचा कार्यक्रम असतो, राईट. तुम्ही दरवर्षी रिन्यू करू शकता जर तुम्हाला वाटत असेल की अमित सरांच्या किंवा चावडीच्या सोबतीने आपल्याला पुढे गेलं पाहिजे, राईट. कन्सेप्ट खूप चांगली आहे, बरेच लोकांनी आतापर्यंत जॉईन केलं, तुम्हाला इथे स्कोप आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, आपण पहिला कोणता बघितला होता? फरसाण. दुसरा आपण बघितला कोणता? कोणता? नमकीन. आता तिसरा प्रकार आहे फरसाणच्या दुकानाला लागणारं सगळं शेव किंवा सगळं गाठी शेव, झिरो नंबर शेव किंवा कॉर्न चा चिवडा, हे सगळं पण करू शकता. याला इन्व्हेस्टमेंट कमी लागेल. हा बी टू बीतला व्यवसाय. गाव लेवलला विचार करत असाल तर आपल्याला आपण म्हणू की आठवडे बाजारांचा धंदा आहे, हाही चांगला आहे, खराब नाहीये. इथे कोणताही खराब किंवा चांगली अशी व्याख्या तुम्ही आपण बिझनेसमध्ये करत नाहीत. मार्केटिंग स्किल इथे लागणार आहे का, तर मी म्हणतो हा काउंटर बिझनेस आहे, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इनिशिएट करावं लागेल. याला तुम्ही अगदी पाच पन्नास हजारात सुरू करू शकता. पॅकिंगचा फार काही खर्च करू नका. ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म जे पॅकिंग मटेरियल वापरता येईल ते वापरा. मार्केटमध्ये ब्रँड करण्याची गरज आहे का, तर मला वाटतं केलं तर फायदाच आहे, पण नॉर्मल पॅकिंगने पण सुरुवात करा. इथे मला एक महत्त्वाचं सांगावंसं वाटतं, लायसन्स रजिस्ट्रेशन सगळे घ्या. म्हणजे जिथं ज्या गोष्टींची गरज आहे, जसं एफ एस आय लायसन आपल्याला कोणता हवंय कोणता नको आहे, हे सगळं अगोदर क्लिअर करा. आपल्याकडे आपण बरेच जण काय करतात, आता बीसीपीला धमाका ऑफर घेतात, मग धमाका ऑफरमध्ये आम्ही काय करतो, बिझनेस सुरू करण्याच्या अगोदरच मार्केटिंग केलं पाहिजे, राईट. मग आपण धमाकामध्ये तुमच्या रील्स बनवतो, तुमच्या व्हिडिओज बनवतो, तुमच्या इमेजेस बनवतो. माझं म्हणणं आहे बिझनेस सुरू केल्यानंतर नका मार्केटिंग सुरू करू, बिझनेस सुरू करण्याच्या अगोदर मार्केटिंग सुरू करा, म्हणजे बिझनेस सुरू झाल्यावरती सेल सुरू होईल. बरोबर बोललो की चुकीचं बोललो? मग पहिले सेल की पहिले मार्केटिंग, मला कमेंट करून सांगा, पहिले सेल की पहिले मार्केटिंग? पहिले काय कमेंट करा ना यार, सगळंच मला करायला लावतो, व्हिडिओ पण मीच बनवायचे, हे सगळे ॲनिमेशन पण आमच्या टीमला करायला सांगतो. तुम्ही काय करायचं, नुसते व्हिडिओ बघायचे. काय पहिले सेल की पहिले मार्केटिंग, राईट. लक्षात घ्या, कोणत्याही बिझनेसमध्ये जर या step by step form process जर लावले, अडचणी येतील, संघर्ष मोठा आहे, कॉम्पिटिशन भरपूर आहे, आणि तुम्हाला दर दोन दिवसाला युट्यूबवर कोणीतरी माझ्यासारखं तत्वज्ञान पाजत आहे, किंवा तुम्ही माझ्याच जर जास्त व्हिडिओ बघत असाल तर अजून कन्फ्युज होताल. कन्फ्युज होऊ नका. जी अपॉर्च्युनिटी तुम्हाला चांगली वाटेल, जो स्कोप जिथे तुम्हाला चांगला वाटेल तिथे स्टिक व्हा. गव्हर्नमेंटचं फंडिंग मिळतंय, सिबिल चांगलं असेल तर बँक लोनही मिळतंय, ती परिस्थिती पोहोचू शकेल. मार्केटिंगसाठी कोणी भेटणार नाही, त्यामुळे don't be targeted की सर मग आता मशीन कुठे भेटतील फरसांच्या, ते नका विचारू. ते जर हवं असेल ना, आपण आता एक the trade expert नावाचा प्लॅटफॉर्म सुरू केलाय, चावडीचा ॲप डाउनलोड करायचं युट्यूब आपल्या सॉरी गुगल प्ले स्टोअर, चावडीच्या ॲपवर गेला, सप्लाय इन्फॉर्मेशनवर गेला, कोणत्याही बिझनेसमधल्या कसल्याही मशिनरी, कसल्याही सप्लायर, काय जे लागतंय ते कोणत्याही धंद्यातलं, अशा लाखो लोकांचा डेटा आपल्या ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्मवरती आहे. पण पण मला वाटतं की ते सुरू झाल्यानंतर ठीक आहे, सुरू करण्याच्या अगोदर त्याची घाई करू नका. पहिले बिझनेसचा फंडामेंटल कोर समजून घेऊ, मग आपण सुरू करू, म्हणजे बिझनेस उभा राहील पण, तो चालेल पण, तो टिकेल पण आणि तो वाढेल पण. आयडिया कशी वाटली? सो या दृष्टीने namkeen manufacturing बिझनेसकडे बघा. बिझनेस छान आहे, लोकल लेवलला, ग्लोबल लेवलला तुम्ही तुमचा ब्रँड डेव्हलप करू शकता. आणि निश्चितच आम्ही जर कुठेही तुम्हाला मदत लागली तर मी आहेच, तुमच्याकडे कॉल सेंटरचा नंबर आहे स्क्रीनवरती दिसतो, तो आमच्या टीमला फोन करा. मग सर बीसीपी प्रोग्रामला ऍडमिशन घ्यायचंय, काय फीज असतील आत्ताच्या करंट आहे, सध्या तर रिझनेबल प्राइस आहे, भविष्यात वाढू शकतात, कारण वेळ विकली जाते, नॉलेज नाही विकलं जाते इथं. खरं तर वेळ विकली जाते, कारण दिलेली वेळ परत येत नाही, नॉलेज रिपीटेड येऊ शकतं, राईट? सो वेळेचे पैसे फक्त चावडी घेते. So if you are interested, plan करा, वर्कआउट करा आणि मग स्वतःचा बिझनेस सुरू करा.